माजी नगरसेवक तथा शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुदाम डेमसे यांच्या वाढदिवसानिमित्त आदिराजे मित्र मंडळ आणि शिवनेरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विविध सामाजिक बांधिलकी जपत पाथर्डी गावातील अतिप्राचीन मारुती मंदिरात विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, माजी नगरसेवक भगवान दोंदे, माजी नगरसेविका संगीता जाधव, डॉक्टर पुष्पा पाटील, नवले सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ बोराडे, सुनील कोथमिरे, तानाजी गवळी, सदानंद नवले, मामा ठाकरे, सेनेचे पदाधिकारी सदानंद नवले आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी सुदाम ढेमसे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
काय देणार सांगा तुम्ही सगळ्या आमच्या सगळ्या लहान बहिणी? शुभेच्छा. येस, तुमच्या शुभेच्छा सदैव अण्णांबरोबर असल्या पाहिजे. बघा, तुमच्यासाठी वह्या आहेत, ज्येष्ठांसाठी छत्र्या आहेत, तरुणांसाठी तिथे भव्य रक्तदान शिबिर आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे तरुण शिकलेले आहेत त्यांच्यासाठी आज मोठा बेरोजगारांचा मेळावा सुद्धा आहे. छोट्या नाही तर सगळ्या अगदी मायको पासून बॉश पासून सगळ्या कंपन्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत. मला वाटतं एक वेगळ्या पद्धतीचा हा वाढदिवस आज या पंचक्रोशीत होतोय, बरोबर की नाही साहेब? त्यामुळे अण्णा, राजकारण आपण प्रत्येक जण करत असतो, पण राजकारणाला कसली जोड लागते ती समाजकारणाची लागते. की तुम्ही काय करता, काही तुम्ही बरोबर बोलला, व्यक्ती आणि व्यक्तिमत्व हा खरंच याच्यात फरक आहे. आणि मला वाटतं आपण आपलं व्यक्तिमत्व असं तयार करावं की आयुष्यभर लोकांनी आपल्याला आपली आठवण ठेवली पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा लक्षात ठेवा, आता ह्या ज्या वह्या तुम्हाला मिळणार आहे या वह्यांचा वापर तुम्ही काय कराल? मी तर चित्र काढणार आहे, तुम्ही कार्टून काढणार आहे. नक्की अभ्यास सार्थकी लागला तुमचा वाढदिवस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डेमसे माझ्या बालपणीचा मित्र आहे आणि मला आठवतंय एकदम बालपणापासून आमची दोस्ती आहे. मध्ये दोन त्यांच्या आक्रमक आणि माझ्या आक्रमक स्वभावामुळे त्यांचा माझा वाद झाला होता. इतका मोठा वाद झाला होता आम्ही 4-5 वर्ष बोलत नव्हतो.
सुदाम अण्णा ढेमसे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अण्णा हे सर्व गावकऱ्यांचे लाडके नगरसेवक आहे. ते नगरसेवक म्हणून त्यांचे सर्व कार्य ते नियमितपणे नियमितरित्या पार पाडतात. त्यांचा आपल्याला अनुभव आला आहे. अण्णा दरवर्षीप्रमाणे लहान मुलांना मिठाई देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणतात. हीच लहान मुलांना अण्णांनी दिलेली भेट. अण्णांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
महाराष्ट्र पोलीसमध्ये निवड झालेले महेश जाचक यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप करण्यात आले. पाथर्डी गावातील शंभरी पार करणाऱ्या गोदामामी कडवे शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुदाम डेमसे यांनी वाढदिवसानिमित्त केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी अनेक हितचिंतकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. माजी नगरसेवक तथा शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुदाम डेमसे यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
साठी आपण एखादं निमित्त शोधतो आणि त्या निमित्ताला चांगली जोड द्यायची हे आपल्या हातात असतं. मित्रांनो, आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण एखादं चांगलं मुहूर्त बघतो. एखादा प्लॉट, तिथे घर बांधायचंय तर आपण अक्षय तृतीया, दसरा असं चांगलं मुहूर्त बघतो आणि मगच आपण त्या कार्याची सुरुवात करतो. तसंच काहीतरी करायचं, पण एखादा प्लॉटच नसेल तर तुम्ही मुहूर्ताचा काय फायदा? म्हणून आजच्या ह्या शुभ मुहूर्तावर शुभ कार्य करायचं आहे, म्हणून हा तुमच्या आणि आमच्या माध्यमातून आधिराजे मित्रमंडळ आणि शिवसेनेने केलेला हा माझा वाढदिवस हे माझं निमित्त आहे. कार्य मात्र शिवसेनेचं आणि आदिराजे मित्रमंडळाचं आहे. मित्रांनो, त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी एवढं मोठं कार्याचा भाग उचलला. दादा, मगाच अनेक मुलींनी इथं मनोगत व्यक्त केलं. या प्रभागाची आज गेल्या 5 वर्षापासून 5 वर्षापूर्वीची परिस्थिती तुम्ही पाहिली असती दादा. सभागृहात मी अनेक ठिकाणी अनेक वेळेस भांडलो, तुम्ही होते, तुम्ही आमचे विरोधी पक्षनेते आहात. आणि सभागृहामध्ये जेव्हा भांडत असताना संगीताताई असेल, भगवान नाना असेल, माझा दाडेगाव रस्ता, जर तुम्ही दाडेगाव रस्त्याला गेले असते तर पायी माणसालाही नीट चालता येत नव्हतं. आमच्या नांदूर रस्त्याला गेले असते तर आत्ता मुरुम टाकू टाकू आमचे शेतकरी बांधव आणि माझ्या या सगळ्या विद्यार्थिनी मैत्रिणी ज्या पायी येतात त्यांची सुद्धा चालायची हाल होती. आणि मी सभागृहामध्ये दादा प्रत्येक बजेटला, पहिल्या बजेटपासून तर दुसऱ्या बजेटपर्यंत माझ्या या तिन्ही रस्त्यांची बांधणीसाठी मी सदैव भांडलो आणि त्या भांडण्याला यश आलं आणि आज माझा आनंद वाटला, मला समाधान वाटलं की ज्यावेळेस या विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त करताना त्या कार्याचा उल्लेख केला की आज मी माझा टाय घातलून, माझे शर्ट पॅन्ट घालून मी घरातून जेव्हा निघते तर मी शाळेपर्यंत येतो तर मला कोणत्याही प्रकारचा डाग लागत नाही. सर आणि दादा, मला त्यावेळेस मन भरून आलं आणि मी केलेलं कार्य सार्थ लागलं असं मला समाधान त्याचं इथं वाटलं. एवढंच मला बोलायचं.
यावेळी दगू कोंबडे, धनंजय गवळी, रामदास जाचक, तकदीर कडवे, चेतन सुमळे, दीपक धोंगडे, राकेश जोरी, किरण डेमसे, प्रशांत जाचक, विष्णू गवळी, मकाजी कोंबडे, विश्वनाथ धोंगडे, विजय ढेमसे, संजय ढेमसे, संजय नवले, अंबादास जाचक, विठोबा जाचक, राजू जुन्नरे, देवीदास जाचक, शशिकांत कडवे, सुनील नवले, निखिल जोशी यांच्यासह पाथर्डी पंचक्रोशीतील शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिकांसह सुदाम ढेमसे यांचे समर्थक तसेच हितचिंतक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.